या बाजारपेठेमध्ये मिळतोय कांद्याला सर्वाधिक दर, पण कोणत्या बाजारपेठेमध्ये मिळतोय ते बघण्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा. एका मिनिटामध्ये संपूर्ण बाजारपेठेमधील कांद्याला किती बाजारभाव मिळतोय हे बघणार आहोत. कोल्हापूरमध्ये कांद्याला 1200 ते 2200 रुपये, अकोल्यामध्ये 1200 ते 1600 रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये 1200 ते 2000पर्यंत मिळतोय. कराडमध्ये 1800 ते 1800 रुपये, सोलापूरमध्ये 1000 ते 2500 रुपये, जळगावमध्ये 800 रुपयापासून तर 1300 रुपयापर्यंत, नागपूरमध्ये 1600 रुपयापासून 1800 रुपये, पिंपरी चिंचवडमध्ये 1600पासून 1700 रुपये, पुणे मोर्शीमध्ये 1500 ते 1800 रुपये, वाईमध्ये 1400 ते 1800 रुपये, बारामती 1200 ते 1900 रुपये, नागपूरमध्ये 1600 रुपये, येवल्यामध्ये 1500 रुपये, येवला अंदूर स्वरूप 1500 रुपये, त्याचप्रमाणे नाशिकमध्ये 2000 रुपये, लासलगावमध्ये 2200 रुपये कांद्याला भाव मिळतो आहे. लासलगाव विंचूरमध्ये 2000 रुपये, नायगावमध्ये 1800 रुपये कांद्याला भाव मिळतो आहे, कवनळमध्ये 2200 रुपये, चांदवडमध्ये 2000 रुपये, मनमाडमध्ये 2000 रुपये, नेवाशीमध्ये 1900 रुपये, पिंपळगाव वसंतमध्ये 2300 रुपये, साक्रीमध्ये 2200 रुपये, भुसावळमध्ये 1200 रुपये कांद्याला भाव मिळतो आहे. तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव मिळतो आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गंगापूरमध्ये 1800 रुपये. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती भाव मिळतो आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.